चला आता आपण बनवूया सुरणाची कापं. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे रवा आणि तांदळाचे पीठ, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद, मीठ घेतलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर आपण घेतलेला आहे लिंबू, त्याचा आपण रस काढणार आहोत. आता हे सगळे मसाले एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत. त्यात आपण लिंबू पण पिळलेला आहे. त्या मिश्रणामध्ये आपण सुरणाचे साल काढून कापं तयार केलेले आहेत. जसं बटाटा भजीसाठी आपण कापं तयार करतो त्या प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये आणि रव्यामध्ये हे सगळे कापं मिक्स करून घ्यायचे त्याला आणि थोड्या तेलामध्ये बुडवलेली कापं फ्राय करून घ्यायची. ती कापं छान परतून झाली की त्याला पलटी मारून पुन्हा दुसऱ्या साईडनं परतून घ्यायची. अशा प्रकारे 5 ते 10 मिनिटात सुरणाची कापं तयार होतात. सुंदर अशी कापं तयार झालेली आहेत. तुम्ही टेस्ट करून पाहू शकता.